गेल्या 800 वर्षापासून दशावतार ही कोकणाची लोकसंस्कृती, परंपरा, भाषा आपल्यासोबत आहे. आपलं आणि कोकणाचं घनिष्ठ प्रेमाचं नातं असल्याने सर्व जगात कोकण सुंदर आहे. शेती, पर्यटन, मत्स्य व निसर्ग अशा अनेक क्षेत्रात आपलं कोकण जागतिक कीर्तीचं व्हावं ह्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग सामाजिक मंडळ ठाणे व शिवसेना गटनेते व माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांच्या संयुक्त विद्यमानाने सलग 18 वर्ष कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कोकण महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. यंदाही 26 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025पर्यंत सायंकाळी 5 ते रात्री 10 या वेळेत ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक 120चे पटांगण, स्वातंत्र्यवीर सावरकर नगर, वाघ इस्टेट, ठाणे या परिसरात हा कोकण महोत्सव साजरा होत आहे. कोकण महोत्सवात ह्यावेळी कोकणातील नाईक मोचेमाडकर पारंपरिक दशावतारी नाटक, वेंगुर्ला मामा मोचेमाडकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ, मोचेमाड वेंगुर्ला चेंदवणकर दशावतारी नाट्य मंडळ कुडाळ, दत्ता माऊली दशावतार नाट्य मंडळ सिंधुदुर्ग, जय हनुमान पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ सावंतवाडी, श्री बोर्डीकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ दोडामार्ग ह्या प्रसिद्ध दशावतार नाट्य मंडळींची 5 पारंपरिक दशावतार व ट्रिकचे नियुक्त नाटके, भजनाची डबलबारी, महिलांसाठी खास खेळ पैठणीचा संरचना निर्मित सुरेश पाटील, रवींद्र घरत प्रस्तुत महाराष्ट्रातील लोककलांवर आधारित गंध मातीचा रंग कलेचा बहरदार कार्यक्रम, नृत्य, कोकण रत्न पुरस्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व मुलांसाठी फनफेअर असे भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन ह्यावेळी करण्यात आलं आहे. कोकण महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे ह्यावर्षी तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी येथील बांदिवडे येथील श्री भराडी देवी मंदिराची प्रतिकृती साकारणार आहे. तसेच विविध प्रकारचे खाद्य स्टॉल यामध्ये कोकणचा अस्सलदार चवदार झणझणीत मावरा, मालवणी मसाला, स्वादिष्ट खडखडे लाडू, मालवणी खाजा, कुदळाची पिठी, सुकी मच्छी, मासे, कोकम काजू, आंबा फणस वडी, पोहे, जगप्रसिद्ध मुगाड्याची झाडू, सूप, रवळी, सावंतवाडी खेळणी, गजिफा तसेच साहित्यांचा आस्वाद घेण्यासाठी विविध विषयांवरील पुस्तक स्टॉलसुद्धा उपलब्ध आहेत. यावेळी कोकण महोत्सवाला भेट देण्यासाठी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, कोपरी पाचपाखाडी शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख व माजी नगरसेवक मनोज शिंदे व अन्य मान्यवरांनी कोकण महोत्सवाला भेट दिली. कोकण विकासाला गती देण्यासाठी हा महोत्सव मोलाचा ठरला आहे. कोकण महोत्सव स्वागतासाठी दरवर्षी कोकणवासी यांचा प्रचंड उत्साह असतो. नागरिकांची गरज असते. ह्या महोत्सवाचा ठाणेपासून ते वेंगुर्ल्यापर्यंत सुमारे 1.5 ते 2 लाख नागरिक दरवर्षी भेट देत असतात. महोत्सव येवकच व्हय, येवा कोकण आपलाच असा, असे आवाहन सिंधुदुर्ग सामाजिक मंडळ ठाणे व शिवसेना गटनेते व माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी केले आहे.
देवाचं नाव सांगले ना का माका यांचो राग येता. म्हणून मुद्दाम मुद्दाम बोलते मी. ते काय बोलतात तर माका बघूचा राग किती येता. कोण तरी ऐकला असता ना. तुझ्या कानपटात मारी, तुझ्या कानपटात मारी, माझ्या कानपटात म्हणजे असा सांग. तुमच्या लक्षात नाही राहत. ते कोणाची बायको असेल मी समजला ना, मी सांगून ठेवते तुमका. माझ्या कानपटात मारूच्या अगोदर तेव्हा फोन मारून जाईल समजाता पण नाही.
संजय कर्वे यांनी माझ्या फार
हा.
काही क्षण पुरुष
महंतांच्या मुखातून निघणाऱ्या चक्रांच्या शब्दांवर आम्ही विश्वास ठेविला. शब्दांवर विश्वास ठेवून चतुरंग सेनेसहित राज्याला संपूर्ण वेढा घातला. त्याच वेळी आम्हाला जाणीव झाली की अघोरी याग अर्धवट त्यांच्या प्रेतावर केला जातो आणि म्हणूनच या स्मशानभूमीच्या ठिकाणी पाहतोय प्रचंड याला जागृती द्यावी. हे युद्ध कृत्य करण्यापासून थांबवावं. अरे ए रक्तमांसात सावध हो, अरे ए रक्तमांसात सावध हो. हा असा इकडं. अरे ए एक मानव आहे. या विश्वाच्या ठिकाणी 21 लक्ष चार, 21 लक्ष स्वेदज, 21 लक्ष उद्विज आणि 21 लक्ष अंडज अशा 84 लक्ष योनीतील एक योनी म्हणजे मानव. त्या देहातून संसारी वृत्ती बाहेर पडण्यासाठी आम्हाला किती चालेल?
तुझ्या मनातील मनस्कामना सबळ होण्यापूर्वी काळाची यातना करतो. अर्धा दिवस आहे.
गेलो तर गेलो, त्याची पर्वा मला माझ्या ठिकाणी किंमत नाही, पण शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत ही पापी आकांक्षा
कोण
मागे साहेबांचा फोटो लावला.
आई, आई, थांब रे. दिला नाहीये.
मग
मग आई, शुंभ निशुंभ, रक्तबीज, महिषासूर आणि दुर्गासूर यांचा जे संहार केला तीच कैलासाची माता गौरी तुझ्या समोर उभी आहे.
हे सगळं आणि
केवळ माझ्या भक्ताच्या रक्षणासाठी, कारण भक्तांचं रक्षण करणे माझं कर्तव्य आहे. कारण भक्तांची तारणहार आणि तुझ्यासारख्यांचा काळ तुझ्या समोर उभा आहे.
हाय गौरी, तूच काय 33 कोणी नाही तरी इथं आलंय, माझं काही करू शकत नाही.
अरे भ्रामक कल्पनेच्या उंच आसमानात भरारी करू नकोस. तोंड घाशी येऊन पडशील. तुझ्या जीवनात तुला संधी येते. या अवकाशात तुला शेवटचा दिवस येत शरण ये, परंतु
संधी मी घेत नाही. संधी
हे रक्तमाता, आतापर्यंत अधर्मावर वागलाय तू. रजस्वला नारींचा बळी घेतलाय, कुमारिकांचा बळी, लहान लहान.
काही
वा, म्हणजे दुसऱ्याच्या जीवनात होळी पेटवून स्वतःच्या जीवनात दिवाळी साजरी पाहतोय. मग हा तुझा सवा दिवशी तुझा सवा संहार करण्या, संहार करण्या, संहार करण्या धरला हा अवतार.
दिवाळी असते समजतात.
भक्ताच्या हाती.
गौरी, मला कुणी मारू शकत नाही. चंद्रकांत या मित्राने लक्ष्मणाचा परतीलाय. चंद्रकांत त्यांचे आभार म्हणतोय, पण या क्षणापासून तुझ्या एक एक हाताचं शेवट करेल.
हॅलो. शिवसेना स्वातंत्र्यवीर सावरकर नगर ठाणे आयोजित महोत्सव ठाणे येथील सन्माननीय मनोज शिंदे साहेब.
कोकण 18व्या कोकण महोत्सवामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत मान्यवर मंडळी, ठाण्याचे कोकण पदवीधर आमदार शाल आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करायचा. चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा. धन्यवाद. धन्यवाद. यानंतर मी बारटक्के वहिनींना विनंती, शाल, सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातो. मंडळाचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मानाचे वस्त्र, शाल, सन्मान चिन्ह. आणि मला इथल्या सगळ्याच उपस्थित मान्यवरांना सांगायला आवडेल की कोकणची ही दशावतार कला जवळपास 800 वर्ष देऊन केला जातो, देऊन त्यांचा सन्मान केला जातो.
उत्कृष्ट रंगभूषा, वेशभूषा ते करत असतात. मी खास ओळख करून देईन, दादा आणि तोडसकर इथे.
साहेबांच्या माध्यमाने आयोजित या कोकण महोत्सवाला उपस्थित आमचे मोठे बंधू सन्माननीय मनोजजी शिंदे साहेब, मंचावर उपस्थित माझे सहकारी, माझे मित्र अमितजी सरैया, पाटीलताई, आमचे मंडळाचे अध्यक्ष गुलाबजी जहा, या कार्यक्रमाचे आयोजक बारटक्के साहेब, वहिनी, उपस्थित मंचावरती सर्व मान्यवर, समोर पाऊस असतानाही या कार्यक्रमाला आवर्जून आपली उपस्थिती लागली पाहिजे असे समोर बसलेले सर्व श्रोतेगण, आज खरं तर या कोकण महोत्सवाच्या माध्यमाने जय हनुमान पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ याचं अतिशय उत्तम या इकडे दशावताराचा कार्यक्रम बारटक्के साहेब आपण ठेवलं. खरं तर लोप पावत चाललेली ही संस्कृती, ही कला आज खरं तर शरद मोशे माडकर हे या दशावतार नाट्यमंडळाचे मालक आहेत. मालक आहेत का इकडे? अतिशय हालाहलकीच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक कलाकार ही संस्कृती जपण्याचं, जोपासण्याचं काम करत असतं आणि आपण सगळेजण या इकडे, रोजी नमस्कार, या इकडे आपण सगळेजण आवर्जून या इकडे म्हणजे ज्यावेळेस आपण कोकणातनं आपल्या रोजगारासाठी या इकडे आलो त्यावेळेस बारटक्के साहेब, सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही या भागामध्ये आलात त्यावेळेस इकडे चाळ पद्धत होती. अजूनही काही ठिकाणी थोडं थोडं चाळ आहेत. त्या टायमाला त्या चाळींमध्ये दादा नाती संबंधांना एक चाल होती, लोक एक दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचे. नंतर हळूहळू हळूहळू आपण बघितलं की फ्लॅट सिस्टम आली आणि त्याच्यानंतर शरदजी फ्लॅट सिस्टममध्ये सगळी नाती संबंधी फ्लॅट होत गेली. कोकणामध्ये अजूनही नाती संबंधी आपली सगळी आपण जपतो आणि नंतर आता ब्लॉक सिस्टम आली आणि या ब्लॉक सिस्टममध्ये सगळीच नाती संबंधी ब्लॉक झाली. आज एक कोकण महोत्सवाच्या माध्यमाने तो ब्लॉक खोलण्याचं काम आपण बारटक्के साहेब करताय, त्यासाठी आपल्या मनापासून मी अभिनंदन करतो. आणि या इकडे मोठ्या प्रमाणात शरदजी लहान मुलं आपले सगळेजण घेऊन आले. ही संस्कृती पुढे आपल्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीने बघितली पाहिजे आणि हा वारसा पुढे गेला पाहिजे. या दृष्टिकोनाने हे सगळेजण तुमचं कौतुक करायला आलेलं आहात. तुमचा खरं तर आम्ही सन्मान करतो, तुमचा निश्चितपणे आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, कारण ही संस्कृती तुम्हाला माहिती आहे की टिकवण्यासाठी तुम्हाला किती त्रास, किती हाल अपेक्षा सहन करायला लागतो. शासनाकडनं अनुदान भेटतो पण तो अतिशय अल्प आहे. त्याच्यामध्ये जी काही जास्तीत जास्त मदत तुम्हाला अजून लागणार ती निश्चितपणे आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर ताकदीने उभे आहोत. जी काही मदत लागेल कृपया आम्हाला सांगा, आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर राहू असं आपल्याला आश्वासित करतो. पुन्हा एकदा बारटक्के साहेब, आपण आपल्या सर्व सहकार्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की या कार्यक्रमाचं, कोकण महोत्सवाचं आपण आयोजन केलं आणि मला या इकडे आवर्जून बोलवलं. धन्यवाद. जय हिंद.
आणि कोकणातला माणूस हा प्रत्येक पाहुण्याला किंवा प्रत्येक अडचणीमध्ये धावून जाणारा असतो, कुठे अंग चोरत नाही. अशा कोकण माणसाच्या माध्यमातून आज आमचे मित्र दिलीप बारटक्के यांनी हा मालवणी महोत्सव केलेला आहे. जनतेने याचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त लाभ घ्यावा. म्हणजे तुम्हाला कोकणात जायची गरज लागणार नाही, एवढा लाभ इथेच तुम्हाला स्वतःच्या कामाच्या कामकाजातून इथे जवळच तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. मी पुन्हा एकदा दिलीप बारटक्के यांचा आभार मानतो आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथराव शिंदे साहेब यांच्या वतीने सर्व जनतेला आणि या मालवणी महोत्सवाला शुभेच्छा.
हा कोकण महोत्सव सावरकर नगरचा नुसता नसून पूर्ण ठाणे शहराचा कोकण महोत्सव म्हणून लोक ओळखतात आणि भेट देत असतात. आपले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने आत्ताचे शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, नामदार एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या संपूर्ण पाठिंब्यामुळे गेली 18 वर्ष आम्ही हा कोकण महोत्सव सातत्याने सुरू ठेवलेला आहे. ह्या कोकण महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे कोकणातली मंडळी सामील होतातच, पण इतर जिल्ह्यातली मंडळी ह्या ठिकाणी महोत्सवाला येतात. कारण दिवाळी हा भाऊबीज संपल्यावर दिवाळी संपते असं नाही, तर आपल्या या विभागामध्ये दिवाळी झाल्यानंतर कोकण महोत्सव सुरू होतो आणि 8 दिवस दिवाळीच्या सुट्टीचा आनंद आस्वाद या संपूर्ण ठाणे शहरातील ह्या विभागातील नागरिक, त्यामध्ये सर्व जिल्ह्यातील लोक असतात, कोकणातली लोक असतात आणि हे सगळं घेत असतात. आणि ही आपली बघताय आपण लोककला, आपली कोकणातली लोककला आहे ती नवीन पिढीला माहीत पडली पाहिजे, ती अशीच पुढे नेली पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न असतो की बाजारपेठ बघताय तुम्ही, कोकणातल्या वस्तू त्यांचे या ठिकाणी लोकांना उपलब्ध होत असतात. दिवाळीच्या सुट्टीचा आनंद उपभोग या ठिकाणी लोक घेत असतात आणि कोकण महोत्सवाला भरभरून लोक वाट बघत असतात. त्या दृष्टीने हा कोकण महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. त्यामध्ये विविध कलाकार येतात, सगळे कोकणातले आमदार येतात, आवर्जून आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाला भेट देतात, खासदार, दोन्ही खासदार या ठिकाणी नरेश म्हस्के साहेब, श्रीकांत, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब या ठिकाणी येतात. म्हणजे सगळी मंडळी, सगळे राजकीय मंडळी पण या ठिकाणी, महायुतीची मंडळी पण या ठिकाणी भेट देत असतात. तिथे कुठेही या पक्षाच्या पेक्षा हा महोत्सव आहे आणि आपला महोत्सव आहे, अशा पद्धतीने आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करत असतो.
गेल्या 18 वर्षे लोकांचा सहभाग कसा आहे या कोकण महोत्सवात?
लोक तुम्ही बघताय की पाऊस आज चालू आहे, ह्या महोत्सव सुरू झाल्यापासून पाऊस कंटिन्यू चालू आहे, तरी पण ही गर्दी आहे. हे नाट्यप्रेमी, कोकणप्रेमी जे लोकांना या सहभागामध्ये उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि दरवर्षी हा महोत्सव आपण हा नुसता कुठला वॉर्डातला कार्यक्रम नसून ठाणे शहराचा कार्यक्रम म्हणून मी सांगतो की ठाणे शहरातून लोक या ठिकाणी येत असतात, विविध क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी येत असतात. आम्ही कोकण रत्न पुरस्कार आम्ही देतो. विविध क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी बजावणाऱ्या जे कोकणातली लोक मंडळी आहेत त्यांच्यासाठी आम्ही या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करत असतो. हे सर्व विद्यार्थ्यांसाठी असतो, महिलांसाठी खेळ पैठणीचा असतो, गुणगौरव समारंभ असतो. आणि हे मंदिर आपल्यासमोर उभं आहे. मंदिर इथलं म्हणजे भरारी देवीचं मंदिर उभी आहे. यावर्षी वेगवेगळे मंदिरं आपण या साकार करत असतो आणि त्या कोकणाचा लुक म्हणजे पारंपरिक जे आपलं कोकण आहे, संस्कृती जपण्याचं काम आपण या कोकण महोत्सवाच्या माध्यमातून करत असतो.
शेवटचा प्रश्न, ठाणेकरांना काय आवाहन कराल?
ठाणेकरांना मी सांगेन नक्कीच की कोकण महोत्सवाला आपण दरवर्षी जसं भरभरून प्रतिसाद दिलेलाच याच्या आयच्या अगोदर आणि अशाच पद्धतीने मध्ये आपण सर्वांनी हा रविवारपर्यंत कोकण महोत्सव आहे, 2 तारखेपर्यंत आहे. तर येत्या सुट्टीच्या दिवसामध्ये उद्या शुक्रवार, शनिवार, रविवार या 3 दिवशी गर्दी असणारच आहे, पण आपणही त्यामध्ये सहभागी व्हा आणि या उत्सवाला आम्हाला प्रोत्साहन द्या आणि त्याचा आनंद द्विगुणित करा.